काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे असा आला, मी सकाळी पूजा करत होते.
हां.
तर ते हे माळ जपत होती, तेव्हा ते वरून एक फूल पडलं आणि पुन्हा स्वामी महात्मा वाचत होते, तेव्हा एक फूल इकडे पडलं.
हं. हं. हं.
मी खुर्चीवर बसलेली तिथं पडलं आणि इकडे पडलं, असं दोन पडले मला.
अच्छा. हां, हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हां, पण ताई तुमच्या चॅनलवरून ना म्हणजे आम्हाला खूप खूप म्हणजे मदत होते.
<chuckles> हो.
आम्हाला एक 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 तोडगे तरी मिळतात करायला.
हो, हो. खरंय, खरंय.
हां, पुष्कळ. आणि ते त्या दिवशी तुम्हाला त्या मुलांनी फोन केलेला ना डोंबिवलीच्या, तुम्ही त्याला कॉन्फरन्सवर घेतली बघा. मी त्यांना त्याला बघा ते कॅन्सरचं होतं आणि तो हॉस्पिटल.
कशासाठी ताई? हो, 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 हो.
हां, हां. म्हणलं तू ताईंना फोन कर, मग तुझं होईल सगळं बरं होईल म्हटलं.
बॉम्बेचा. हां. अच्छा, तुम्हीच सांगितलं का त्यांना?
हां, हां. त्याने मला सांगितलं आणि मी ताईंना फोन केलेला.
त्यांनी आता केली पाहिजे ताई सेवा, कारण दादांनी एवढ्या बिझी ह्याच्यात दिली आहे सेवा.
हां. हो, हो, हो. सांगत होता मला.
हां, काय बोलले?
हं. तो बोलला की ताईने कॉन्फरन्सवर घेतलं त्या दादांना, मग दादा मला बोलले तू हे कर, तुझं होईल म्हणून.
हां.
पण तो करतो स्वामींचं खूप करतो.
हो ना, मग नक्की नीट होणार ताई ते.
हां.
नक्की होणार कारण कसं स्वामींचं आता दादांनी एवढी सेवा दिली तर ते होणार म्हणजे होणार.
हं. होणार, होणार. हो.
100% होणार ताई. हां.
हो. हं.
मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ.
हां, तर त्याची आई केंद्रात यायची ना, तर मला बोललेली असं असं आहे म्हणून.
हां, हां.
तर म्हटलं ठीक आहे, तुमच्या मुलाला फोन करायला सांगा, मग मी नंबर देते ताईंचा, मग ताई हे करतील.
हां. हां. हां, हां. नाही त्यांनी ते सगळं डिटेल सांग.
पण पुष्कळ भरले ना पैसे त्याने.
हां, हां. ते
आणि अजून पण त्याला पैसे भरायला सांगितलेलं.
बिलकुल नाही भरायचं ते त्यांनी.
हां, तर मी म्हटलं नको, तू हे कर, ताईंना कर फोन कर, नाही उचलला तरी तू सारखं फोन करत राहा त्यांना.
हां, हां, हां. हां, कुठे राहतो तो मुलगा?
डोंबिवलीला.
अच्छा, अच्छा. बरं, बरं.
हां, त्याची आई इकडे राहते ना, ते केंद्रात येत होते.
हां, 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 हां.
हां, असं झालं.
हां. श्री स्वामी समर्थ ताई हां.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां.